मुंबई शहरात आता आदिवासींचा शोध घेतला जाणार आहे. आदिवासी सर्वेक्षणासाठी मुंबई जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडतीये. त्याचबरोबर आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी बैठक बोलावली आहे. तर पालिका शाळांमध्ये आदिवासी आणि पारधी मुलांच्या शिक्षणाचा आढावा घेतला जाणार आहे. आता मुंबई शहरात आदिवासींचा शोध घेतला जाणार आहे. आदिवासी सर्वेक्षणासाठी आज मुंबई शहर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक असणार आहे. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सकाळी 11 वाजता ही बैठक बोलावली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आता मुंबई शहरात सुद्धा आदिवासींचा शोध घेतला जाणार आहे आणि त्यासाठी आता अशोक उईके यांनी पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आता मुंबई शहरात देखील आता आदिवासींचा शोध हा घेतला जाणार आहे आणि यासाठी आपण बघतो आदिवासी सर्वेक्षणासाठी आज मुंबई शहर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक देखील बोलवण्यात आलेली आहे. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सकाळी 11 वाजता ही बैठक बोलावलेली आहे आणि आदिवासी समाजाच्या योजनांचाही यामध्ये आढावा हा घेतला जाणार आहे. आणि आपण बघतो महापालिका शाळेमध्ये आदिवासी व पारधी मुलांच्या शिक्षणाचा देखील आढावा या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. आणि या बैठकीला आपण बघतो आदिवासी विभागाचे सचिव व आयुक्तांसह कोकण विभागीय आयुक्त व प्रकल्प अधिकारी हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघतो उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनाही या ठिकाणी पालकमंत्री म्हणून निमंत्रण हे देण्यात आलेले आहे. आणि आपण बघतो ही महत्वाची बैठक आहे, कारण की आदिवासींचा शोध घेण्यासाठी ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि मुंबई शहरामध्ये या ठिकाणी आदिवासींचा शोध हा घेतला जाणार आहे.
जी जी
त्यासाठी ही महत्वाची बैठक ही मानली जात आहे आणि सकाळी 11 वाजता ही बैठक जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे.
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.